मी मोहन दुबे. आज आपण आहोत jamner तालुक्यातील gondkhel येथील एका साखर कारखान्यात. हा साखर कारखाना सध्या चर्चेचा विषय ठरला आहे, कारण की मागील 34 वर्षांपासून हा साखर कारखाना इथे उभा आहे, परंतु 34 वर्षापासून हा सुरू झालेला नाही. आता या कारखान्याची जमीन विक्रीस काढण्यात आलेली आहे. हा कारखाना जो आहे तो संपूर्ण विक्रीस काढण्यात आलेला आहे. मात्र नेमका हा साखर कारखाना का सुरू झाला नाही, यामागे नेमके काय कारण होते, हे अनेक चर्चेचे विषय आहे. मात्र सध्या सगळ्यात मोठी चर्चेचा विषय हा आहे की या साखर कारखान्याची जमीन नेमकी कुणाला विकायची. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत ज्यांनी कवडी मोलाच्या भावाने ही जागा ज्यावेळेस साखर कारखाना सुरू होणार होता त्यावेळेस एका माजी आमदारांना दिली. मात्र आता ही जी जागा आहे साखर कारखान्याची, ही जागा आता त्या शेतकऱ्यांना परत हवी आहे, कारण की हा साखर कारखाना सुरू होऊ शकला नाही. या अनेक शेतकऱ्यांनी अशी स्वप्न बघितली होती की आपण किंवा आपली मुलं या साखर कारखान्यात कुठंतरी कामाला लागतील, आपलं भविष्य उज्ज्वल भविष्य होईल. मात्र तसं झालं नाही. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत हे आपण जाणून घेऊया. खरं तर हा साखर कारखाना सुरू होण्यामागे जवळपास आता 34 वर्ष झाले, मात्र हा साखर कारखाना सुरू होऊ शकला नाही. नेमकी आत्ताची परिस्थिती काय आहे आणि पुढे तुमची काय भूमिका असणार?
आता नेमकी परिस्थिती अशी आहे की आज रोजी हा सहकारी साखर कारखाना 80% स्ट्रक्चर पूर्ण झालेला आहे. जवळपास 80% इथं मशिनरी झाली, बांधकाम झालं आणि सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं की या चालू होण्याच्या मार्गावर आहे, परंतु इतकंच काम झाल्यावर पण हा चालू झालेला नाही. तरी मग आता आम्ही वाट बघत राहिलो, वाट बघत राहिलो. आता आम्ही शिक्षण पण त्याच डिपार्टमेंटमधनं केलं, ॲग्रिकल्चर केलं, BSc agri केली, डिप्लोमा केले. आमच्या जवळचे जे वडीलधाऱ्यांनी जी जमीन शेतकऱ्यांनी त्यांना दिली त्या पूर्ण कुटुंबातले मुलं शिक्षित झाले की कारखान्यात आपल्याला जो आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही जमिनी आम्हाला खरेदी करून द्या, तुमच्या एक एक मुलगा आम्ही इथं नोकरीला लावू आणि तुम्हाला हातभार म्हणून व्यवसाय काहीतरी काम उद्योगधंदे लागतील. त्या हिशोबाने सर्व शेतकऱ्यांनी इथं 165 एकर जमीन यांना 4500 रुपये, 5000 रुपये याप्रमाणे खरेदी करून दिली. त्यावेळेस बाजारभाव वडीलधाऱ्यांच्या यांच्याने, त्यावेळेस माझी वय कमी असते, मला तेवढं नॉलेज नव्हतं, त्यावेळेस झिरो बजेट होतं, तर 15,000 ते 20,000 त्यावेळेस त्या जमिनीचे भाव होते. परंतु या कारखान्यासाठी त्यांनी विचार केला की आपल्या मुलांना इथं हातभार लागेल, नोकऱ्या लागतील, तर त्यांनी ती जमीन त्यांना 4500 ते 5000 रुपये एकराप्रमाणे खरेदी करून दिली. परंतु आम्ही वाट बघत राहिलो, वाट बघत राहिलो. आज 33-34 वर्ष झाले तरी कारखाना चालू झालेला नाही. आता डायरेक्टर बॉडीनी कारखाना भंगारमध्ये विक्रीचा प्रस्ताव मांडलेला आहे आणि जमीन पण विक्रीला काढलेली आहे. तरी आता आमचे सर्व शेतकऱ्यांचं आम्ही निवेदन एक जिल्हा कलेक्टर साहेबांना दिलं, तहसीलदार साहेबांना दिलं, आपले गिरीशभाऊ मंत्री साहेब यांना दिलं, आम्ही साखर आयुक्त पुणे यांना पण दिलं, साखर आयुक्त Jalgaon यांना पण निवेदनमार्फत हे सर्व कळवलं आहे आणि पत्रकार बंधूंमार्फत आम्ही जाहिरात पण भरपूर दिली.
खरं तर नेमकी ही किती जागा होती आणि काय आश्वासन तुमच्याकडे तुम्हाला देण्यात आले होते, मात्र त्या आश्वासनांची पूर्तता झाली नाही. आता नेमकी तुमची मागणी काय राहणार आहे?
ठीक आहे. jamner तालुका सहकारी साखर कारखाना gondkhel. आज आपण त्या कारखान्याच्या मध्यस्थी उभो आहोत आणि कारखान्याची जी परिस्थिती आहे आपल्याला लाईव्ह दिसत आहे. माजी आमदार खासदार श्री ईश्वरलाल जैन, ईश्वर बाबूजी जैन यांच्या नेतृत्वाखाली इथं विकासाची हमी म्हणून विकास होईल आमच्या आणि आमच्या गावातील सर्व लोकांचे आणि बाबूजींचे संबंध चांगले असल्यामुळे त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून इथं ही नीव ठेवली. आम्ही मुलांचा विकास होईल किंवा आर्थिक आमचाही विकास होईल या दृष्टिकोनातून आम्ही कमी किमतीमध्ये 4 ते 5 हजार रुपये एकराप्रमाणे आम्ही त्यांना जमिनी दिल्या. आमची भावना होती इथं कारखाना चालू झाल्यानंतर सर्व विकास होईल बा. आणि त्यांचंही खरं मूळ बघितलं तर तनामनापासून त्यांनी या कारखान्यासाठी प्रयत्न पण केलेत, पण काही दिवसानंतर कारखाना काही कारणामुळे, ते कारण आम्हाला माहीत नाही, काही कारणामुळे त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. त्यांनी खूप आमच्यासाठी केलं पण त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. आज 34 वर्ष झालं कारखाना या अवस्थेत आहे. या अवस्थेमध्ये आता जे संचालक मंडळ आहे त्यांनी निर्णय घेतला आहे की कारखान्याची जी काही मालमत्ता आहे जमिनी सकट म्हणजे जमिनीसहित ती विक्रीला काढलेली आहे. आम्ही 80% पूर्ण झालेला कारखाना आज जरी पूर्ण होत असेल तर आम्ही सर्व शेतकऱ्यांची कोणतीही त्याला हरकत नाही, कारण आज जरी पूर्ण झाला तरी आम्हाला भविष्यात त्याचा फायदा होणार आहे, म्हणून आमची हरकत नाही. परंतु जर तो पूर्ण होत नसेल आणि यांनी विक्रीलाच काढला असेल तर सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की बा आम्ही ज्या जमिनी दिल्या आहेत कमी किमतीत त्याच जमिनी आमच्या जशा आम्ही कमी किमतीत दिल्या तशा तुम्ही आम्हाला कमी किमतीत आम्हाला परत मिळाव्या, जेणेकरून आमच्या कुटुंबाचा आणि मुलाबाळांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होईल, अशी आमची मागणी आहे. अन्यथा असं जर नाही झालं तर सर्व शेतकऱ्यां होणाऱ्या ज्या काही कारवाई आहेत त्यांना सर्व शेतकरी विरोधात राहतील आणि आम्हाला आमच्या जमिनी मिळावा ही आमची विनंती आहे.
खरं तर अनेक शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह जो आहे तो या जमिनीवर आहे. अनेक वर्ष काही शेतकरी जे आहेत ती या आजूबाजूची जमीन कसतायत, त्यावरच आपला उदरनिर्वाह भागतायत. काही शेतकरी आपल्याकडे आहेत. खरं तर तुमची जमीन आजूबाजूलाच आहे, तुम्ही त्यावरच उदरनिर्वाह करताय, त्यावरच तुम्ही उत्पन्न घेताय.
हां, आमची भूमिका अशी आहे की आमची जमीन आम्हाला वापस मिळायला पाहिजे, कोणत्याही परिस्थिती आम्हाला मिळायलाच पाहिजे, आमचं असं म्हणणं आहे.
नेमकी तुमची काय भूमिका असणार आहे? त्यावर नेमका कसा उदरनिर्वाह आहे तुमचा? कुटुंब कसं त्याच्यावर?
त्याच्यावर आमचं उठणं बसणं आहे ना, ते जमीन गेली म्हणजे आमचं पूर्णच गेलं. त्याच्यावर भाजीपालाचा व्यवसाय आमचं सगळं, त्याच्यावर पोट भरणं उठणं बसणं त्याच्यावरच आहे.
खरं तर सगळ्यांची सरकारकडे किंवा या जे आता हे संपूर्ण प्रक्रिया होणार आहे त्यात शेतकऱ्यांची एकच भूमिका आहे की ही जमीन जी आहे ती ज्याप्रमाणे आम्ही कमी भावात साखर कारखान्याला दिली होती त्याचप्रमाणे कमी भावात आम्हाला ही जमीन परत मिळावी, अन्यथा आमच्यावर उपासमारीची वेळ येईल अशी आहे शेतकऱ्यांची भूमिका आहे. 34 वर्षापासून हा कारखाना आहे जो हा उभा झालेला आहे, सर्व मशिनरी इथं आलेली होती, मात्र हा कारखाना जो आहे तो सुरू होऊ शकला नाही. त्यामागे अनेक कारणं आहेत, राजकारण असो किंवा इतर अनेक मुद्दे असो, त्यामुळे हा कारखाना जो आहे तो सुरू होऊ शकला नाही. मात्र आता जो आहे हा कारखाना विक्रीस काढण्यात आलेला आहे आणि ही जमीन आता शेतकऱ्यांना मिळेल का कमी भावात किंवा बाजारभावापेक्षा थोडीफार कमी भावाने त्यांना मिळेल का, हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे.